नमस्कार. काव्याला रात्रभर झोपच लागत नसते. काव्या खूपच काळजीत असते. काव्या म्हणत असते, जे काही जीवा नंदिनीताईसाठी करतोय ते फक्त एक माणुसकी म्हणून, त्याचं फक्त आणि फक्त माझ्यावरती प्रेम आहे. पण पार्थ ज्या पद्धतीने सर्व काही सांगताय ते बघता मला असं का वाटतंय की माझा जीवा माझ्यापासून लांब चाललाय. तिला खूपच काळजी वाटत असते आणि तिला झोपच लागत नसते. तर इकडे सकाळी सकाळी इन्स्पेक्टर साहेबांची एंट्री देशमुखांच्या घरात झालेली असते. इन्स्पेक्टरांना बघून वसुआत्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला मालिनी बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, जीवा देशमुख कुठे आहे? तेवढ्यात जीवा आलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, काय झालं? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुमच्याबद्दल तक्रार आली, तुम्हाला लवकरात लवकर अरेस्ट करायला पाहिजे. तुम्ही दीपकला खूपच हाणलंय आणि त्यांनीच तुमच्याबद्दल तक्रार केली आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेबांचं हे बोलणं ऐकून जीवा बोलतो, हो हाणलं मी त्याला, काय म्हणणं आहे तुमचं? जर का तो माझ्या बायकोशी कशाही पद्धतीने वागत असेल तर मग मी काय करायचं? तेव्हा मात्र काव्या जीवाकडे बघतच राहते. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, कोण आहे कोण तुमची बायको? तेव्हा लगेच जीवा बोलतो, कोण आहे कोण म्हणजे? माझी बायको दुसरी तिसरी कोणी नसून नंदिनी जीवा देशमुख माझी बायको आहे. तेवढ्यात काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तेवढ्यात नंदिनी वरून खाली आलेली असते. आपल्या नवऱ्याच्या तोंडातून आपल्याला बायको असं म्हटल्याचा तिला आनंद झालेला असतो. जीवाने स्वतःहून नंदिनी जीवा देशमुख असं नाव इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलेलं असतं. नंदिनी जेव्हा खाली येते तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब नंदिनी देशमुखला बघून बोलतात, नंदिनी देशमुख तुम्हीच त्या आनंद निवास चालवता ना? खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. अहो तुमच्यासारखी लोकं आहेत म्हणूनच तर म्हाताऱ्या माणसांना राहण्यासाठी जागा आहे. खरंच तुम्ही जे काही करता ना ते खूप चांगलं करता. अहो तुम्ही लहान लहान मुलांसाठी किती प्रयत्न करत असता. त्यावेळेला नंदिनी बोलते, thank you, thank you so much, खरंच तुमचे आभार आहेत. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही यांची बायको आहात? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो मीच आहे नंदिनी जीवा देशमुख. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघतच राहतो, तर काव्याला मात्र चीड आलेली असते. त्यावेळेला पार्थ बोलतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मान्य आहे आम्ही चुकीचं वागलो, आम्ही त्या दीपकला चांगलंच कुत्र्यासारखं हाणलं, पण खरं सांगू का या गोष्टीचा आम्हाला पश्चाताप नाही होत, कारण आम्ही आमच्या घरातल्या माणसाची जी स्थिती बघितली होती ना, ती स्थिती बघून जर का तुम्ही सुद्धा बघितली असती तर तुमच्या तर पायाखालची जमीनच सरकली असती. अहो तो विकृत माणूस आहे, विकृत. अहो नंदिनीला तर फासावरती लटकवलं होतं, कसं वाचवलंय आम्ही त्यांना आमचं आम्हाला माहिती. इन्स्पेक्टर साहेब तुम्हीच सांगा, आपल्या बायकोचा जीव जाताना कोण बघू शकतं? आणि ते जीवाला अजिबात सहन झालं नाही म्हणूनच आम्ही त्याला आणलं. इन्स्पेक्टर साहेब आम्ही चुकलो नाही. खरं सांगायचं तर तुम्ही बघू शकता आमच्यावरती चांगलेच संस्कार झाले असतील अशी आमच्या घरातली लोकं आहेत, पण काही काही वेळेला लोकच आपल्याला भाग पाडतात त्यांच्याशी असं वागायला. आणि दीपकसारख्या विकृत माणसाला तर तुडवलंच पाहिजे, त्याशिवाय तो वटणीवर येणार नाही. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही मला ओळखता म्हणून मी तुम्हाला सांगते, माझा नवरा जीवा यामध्ये कुठेही चुकीचा नाही. खरं सांगायचं तर तो दीपक माझ्यावरती प्रेम करायचा, पण माझं त्याच्यावरती अजिबात प्रेम नव्हतं. मी त्याला सांगितलं मी तुझ्या प्रेमाचा आदर करते, प्रेम कुणावरतीही करू शकतो, पण जर का समोरच्याची इच्छाच नसेल तर तुम्ही त्याच्यावरती जबरदस्ती नाही ना करू शकत. खरं सांगायचं तर तुम्ही त्याच्याशी असं नाही ना वागू शकत. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, नंदिनी देशमुख तुम्ही जर का बोलताय तर नक्कीच काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे स्पष्टच दिसतंय. नंदिनी देशमुख तुम्ही चुकीचं बोलूच शकत नाही, आमची खात्री आहे. त्यावेळेला नंदिनी बोलते, इन्स्पेक्टर साहेब मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये येणार, तो तिथेच बसलाय ना, त्याची नाही ना चांगलीच वरात काढली तर नावाची नंदिनी नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई कशाला कशाला उगाच त्याच्या वाटेला जातेस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्याला नंदिनी बोलते, वाटेला जातेस म्हणजे? काव्या त्यांनी तुझ्यावरती हल्ला केला, त्यांनी माझ्यावरती हल्ला केला तरीसुद्धा मी गप्प राहायचं का? काव्या काही झालं तरीसुद्धा मी गप्प नाही राहू शकत, मी त्याला योग्य ती त्याची जागा दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणारच नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशनला आलेले असतात. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब आल्यानंतर मोठ्याने दीपक बोलतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही त्या जीवाला अरेस्ट केली नाहीत? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब काही बोलणार तेवढ्यात मात्र नंदिनी पाठीकडून बोलते, दीपक तू माझ्या नवऱ्याबद्दल काही तक्रार करशील आणि मी ऐकून घेईन? अरे एक गोष्ट लक्षात ठेव दीपक, तू कितीही माझ्या नवऱ्याबद्दल तक्रार कर तरीसुद्धा ही नंदिनी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत जीवाच्या केसाला सुद्धा धक्का लागू शकत नाही. आणि नंदिनी इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर दीपकच्या सनसनीत कानाखाली मारते आणि दीपकला म्हणते, दीपक तू माझ्याशी ज्या पद्धतीने विकृत वागलास त्यासाठी तुझ्या ही सनसनीत कानाखाली. खरं सांगायचं तर तुझ्यासाठी आणखीन मी काहीच करू शकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की करू शकते, ती म्हणजे तू माझ्या जीवाच्या विरोधात तक्रार करत होतास ना, आता मी तुझ्या विरोधात तक्रार करणार. इन्स्पेक्टर साहेब, या विकृत माणसाला अशी काही शिक्षा करा की हा जेलमधून सुटलाच नाही पाहिजे. आणि खरं सांगायचं तर या विकृत माणसाची अशी काही अवस्था करा की बस कोणत्याही बाईच्या बाबतीत असं वागताना त्याने विचार केला पाहिजे. तेव्हा मात्र दीपक बोलतो, ए नंदिनी, स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो आहेच मी स्मार्ट. तेव्हा मात्र दीपक नंदिनीवरती हात उचलला जातो. तेव्हा मात्र जीवा दीपकचा हात धरतो आणि जोरात मुरगळतो आणि दीपकला बोलतो, अजूनसुद्धा तुझी मस्ती गेली नाही का? अरे असा कसा काय वागू शकतोस तू? खरंच तुझ्यामुळे काय त्रास होतोय तर कळतंय का तुला? तेव्हा लगेच दीपक म्हणतो, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा नंदिनी चांगलीच दीपकच्या सनसनीत कानाखाली हाणते आणि दीपकला म्हणते, मला तर तुझी लाज वाटते दीपक. एकेकाळी मला तुझ्याबद्दल अभिमान होता, पण आता मात्र तुझ्याबद्दल मला एकदम किळस निर्माण झालाय. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या माणसाला अद्दल घडवलीच पाहिजे, त्याशिवाय तू सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र दीपकला खूपच राग आलेला असतो आणि दीपक खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला दीपक मोठ्याने बोलतो, नंदिनी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. नंदिनी, या जीवासाठी तू माझ्यावरती हात उचललास. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, सौभाग्य आहे तर माझं, कळतंय का तुला? त्याच्या नावाचं मंगळसूत्र आहे माझ्या गळ्यात. आता मी जे काही आहे ते त्याच्यामुळे आहे आणि दिवापासूनच माझ्या दिवसाची सुरुवात होणार आणि दिवस संपणार. तुला जर का ही गोष्ट खूपच विचित्र वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जाऊ नकोस हा. तेव्हा मात्र काव्या खूपच अस्वस्थ होते. काव्या म्हणते, हे सर्व काय पाहते मी? हे जर का असंच चालू झालं तर माझा जीवा माझ्यापासून कायमचा लांब जाईल. नाही नाही, मी सगळं काही सहन करेन पण हे नाही सहन करू शकणार. आता काय करावं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, दीपक, तुला काय वाटलं इन्स्पेक्टर साहेबांना सांगशील आणि तू माझ्या विरोधात पोलीस तक्रार करशील? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, याला काय माहिती ही नंदिनी देशमुख स्वतःच्या नवऱ्याला कधीच अटक होऊ देणार नाही. अगदी ढाल बनून त्याच्यासमोर उभी राहीन पण स्वतःच्या नवऱ्याला चार चौघात अपमानित होऊ देणार नाही. तेव्हा मात्र जीवाचा खूपच आनंद झालेला असतो आणि जीवा स्वतःशीच बोलतो, खरंच माझ्यासाठी आज पहिल्यांदा कुणीतरी असा स्टँड घेतला, खरंच मला खूप बरं वाटलं. तेव्हा मात्र काव्या दीपकच्या जवळ येते आणि दीपकला म्हणते, दीपक तू हे काय केलंस? तू माझ्या ताईवरती हल्ला केला, तुझी हिंमतच कशी झाली? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जीवा आणि नंदिनी आता तर एकत्र येतच चाललेत. जीवासुद्धा नंदिनीकडे हळूहळू ओढत लागलाय. त्यावेळेला मात्र काव्या खूपच अस्वस्थ आहे. पण काव्याला आता तरी कळेल का की आपण सुद्धा आता पार्थच्या सोबतीने संसार करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.